C K मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. C K Marathi.
उद्या सोमवार दिनांक एक जानेवारी रोजी स्वराज्य कलेक्शन ढालगावच्या वतीनं दिवाळी निमित्त आयोजित करण्यात आलेल्या स्वराज्य महोत्सवाचे बंपर लकी ड्रॉ स्पर्धेचं बक्षीस वितरण मान्यवरांच्या हस्ते पार पडणार आहे. ही माहिती स्वराज्य उद्योग समूहाचे सर्वेसर्वा अजितराव खराडे यांनी दिली. ढालगाव इथं संध्याकाळी चार वाजता हा भव्य दिव्य कार्यक्रम होणार आहे. या बंपर लकी ड्रॉच्या बक्षीस वितरणासाठी शिल्पा ठोकळे तहसीलदार करमाळा, अर्चना कापसे तहसीलदार कवठे महांकाळ, ज्योतिराम पाटील पोलीस निरीक्षक कवठे महांकाळ, सुनील करचे निरीक्षक समाज कल्याण सांगली, ऋतुजा नायकवडे उद्योग अधिकारी सांगली, बीडी मोहिते सहाय्यक निबंधक कवठे महांकाळ, संजय घागरे पाटील लोकनियुक्त सरपंच ढालगाव, शैलजा दिलीप झुरे उपसरपंच ढालगाव, उद्योजक संभाजी खांडेकर इत्यादी प्रमुख मान्यवरांच्या उपस्थित होत आहे. यासोबतच स्वराज्य उद्योग समूहाच्या वार्षिक दिनदर्शिकाचंही प्रकाशन होणार असून सर्व ग्राहक हितचिंतक नागरिकांनी सोमवार दिनांक एक जानेवारी दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळी चार वाजता स्वराज्य कलेक्शन ढालगाव इथं उपस्थित राहण्याचं आवाहन स्वराज्य कलेक्शनचे मालक तथा स्वराज्य उद्योग समूहाचे संस्थापक माजी सैनिक अजितराव खराडे यांनी केलं आहे. C K Marathi न्यूज मुख्य संपादक चंद्रकांत खरात, कवठे महांकाळ.